धुत्रोली हनुमानवाडीत वयोवृद्ध महिलेच्या घरी घरफोडी, आरोपी विनोद सुगदरे पोलिसांच्या जाळ्यात. मंडणगड तालुक्यातील धुत्रोली हनुमानवाडीत बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार एक वयोवृद्ध चौऱ्याहत्तर वर्षीय महिला श्रीमती सरस्वती सुगदरे हिच्या घरी घरफोडीचा छडा लावण्यात मंडणगड पोलिसांना अवघ्या चोवीस तासात मोठे यश आलंय. सुमारे तीन लाख चौतीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम हस्तगत करण्यात मंडणगड पोलिसांना मोठे यश आलंय. घटनेच्या ठिकाणी खेडेगावात कोणतेही सीसीटीव्ही फुटेज नसताना श्वानपथक, ठसेतज्ज्ञ आणि गुप्तवार्ता विभागाच्या मदतीने या घटनेचा तपास करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी विनोद सुखदरे, वय वर्ष चाळीस, याला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केल्यानंतर दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या घरावर छापा टाकल्यानंतर संपूर्ण मुद्देमाल त्याच्या घरी मिळून आलाय. विभागीय पोलीस अधिकारी सणस आणि मंडणगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासिक अंमलदार बाणे, पोलीस नाईक बारगुडे, हेड कॉन्स्टेबल मावची, हवालदार कोळथरकर, गुप्तवार्ता विभागाचे विनय पाटील, पोलीस पाटील रमेश जाधव, राकेश पोद्दार आणि नूर हसन कडवेकर यांची विशेष मदत लाभली. धुत्रोली येथून मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.